Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल रंगीबिरंगी मिठाई. खूप टेस्टी बनते आणि जर का तुम्ही या पद्धतीने बनवाल तर लहान मुलं काय मोठे पण आवडीने खातील. दिसायला सुंदर, स्वस्त आणि मस्त आहे. सगळे वाट्या भरून भरून खाणार. यावेळी रंगबिरंगी सणाला तुम्ही ही रेसिपी बनवाल तर सगळे तुमची तारीफ करणार. नेहमी तुम्ही वेगळी वेगळी रेसिपी बनवत असेल, पण यावेळी होळीला ही रेसिपी बनवा, खरंच सर्वांना खूप आवडेल. इतकी टेस्टी बनते ही रेसिपी, लहान मुलांना तर आवडणारच, पण मोठेही मागून मागून खाणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये एक लिटर कच्चं दूध घेतलं आहे. कच्चंच दूध घ्यायचं आहे आणि त्यातून थोडं दूध मी बाजूला काढून ठेवत आहे. या काढून ठेवलेल्या दुधाचं काय करू ते नंतर दा सांगते. दूध आपलं थंडच आहे तोपर्यंत आपण one fourth cup milk powder घालून घेऊ. मिल्क पावडर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं असेल तर दूध आटवून घेऊ शकता तुम्ही. थंडच दूध आहे तोपर्यंत आपण हे मिल्क पावडर घालून मिक्स करून घेऊ. आणि अर्धा कप साखर घालत आहे. आणि आता दूध गरम करून करायला ठेवलं आहे मी. दूध गरम होईपर्यंत आपण आता बाकीची प्रोसिजर करून घेऊ. त्यासाठी मी नारळ घेतला आहे, ओलं नारळ, आणि ओलं नारळ हे अर्धा घ्यायचं आहे आणि ते पूर्ण कवर त्याचं बा ब्राऊनवालं मी काढून घेत आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण ब्राऊन कवर काढून घेतलं आहे. आणि नारळाचे तुकडे करून मी मिक्सरमध्ये आता बारीक वाटून घेणार आहे, म्हणजे याची पेस्ट करणार मी. तर अशा पद्धतीने मी बारीक करून घेते. सर्व बारीक तुकडे करून घेतले मी आणि थोडं पाणी घालून याची पेस्ट वाटून घेणार मिक्सरला. हे बघा, पेस्ट वाटून घेतली आहे. दुसऱ्या पॅनमध्ये मी एक कप पाणी घेतलं आहे.
दोन चम्मच मी साखर घातली आहे. एक चम्मच तूप घालून घेत आहे आणि फिरवून घेत आहे. यामध्ये मी चार चम्मच नारळाची पेस्ट घालून घेत आहे, जी आपण आता बारीक करून घेतली. आणि मिक्स करून घेत आहे. आणि पाण्याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे मी, ते घालून घ्यायचं आहे आणि पटपट मिक्स करून घ्यायचं आहे की त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. आणि अशा पद्धतीने डो तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे गोळा आपल्याला तयार करायचा आहे. अशा पद्धतीने तयार झाला आहे. आता पाच भागांमध्ये मी हे थंड झाल्यानंतर डिवाईड करून घेतलं आहे आणि थोडा वेगळा लुक देण्यासाठी मी फूड कलरचा वापर करत आहे. यामध्ये फूड कलर मी घालून घेत आहे. आता पाच प्रकारचे फूड कलर घालून घेणार आहे. हे बघा, असे मी वेगळे वेगळे कलर घेतले आहेत. मी होळी स्पेशल होळीसाठी खास बनवत आहे, तर होळीचा माहोल छान दिसला पाहिजे म्हणून मी यामध्ये फूड कलरचा वापर करत आहे, काहीतरी वेगळा लुक देण्यासाठी. सर्व कलर असे हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, कलरफुल मस्त आलाय ना होळीचा माहोल, वाटून राहिला आहे होळीसारखं कलरफुल रेसिपी. आणि असे गोळे बनवून घेत आहे, छोटे छोटे गोळे बनवायचे आहे, कारण का आपण त्याला वाफवणार तर ते आणखी थोडा साईज त्याचा मोठा होईल, म्हणून असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. मी सर्व गोळे तयार करून घेतले आहेत.
त्या वाट्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम करायला आणि चाळणीला तेल लावून घेत आहे. पाणी गरम झालं आहे, आता त्यावरती चाळणी ठेवून घेते. सर्व गोळे त्यामध्ये घालून घेत आहे आणि झाकण झाकून वाफवून घेणार आहेत मी दहा मिनटं. किती सुंदर कलरफुल दिसून राहिले आहेत. दहा मिनटं झाले आहेत, गॅस बंद करून घेऊ आणि सर्व गोळे आपले छान वाफले आहेत आणि तयार झाले आहेत. आता दुधाकडे वळू. दूध पण आपलं छान आटलं आहे. आता जे पेस्ट उरली होती नारळाची ती सर्व घालून घेतली मी या दुधामध्ये आणि फिरवून घेत आहे. वाटीमध्ये जे आपण दूध काढून ठेवलं होतं त्यामध्ये मी अर्धा चम्मच अर्धा टीस्पून कॉर्नफ्लॉवर घातला आहे, त्यामुळे आपलं दूध आणखी थोडं घट्ट येणार आणि ते घालून घेत आहे आणि मिक्स करून घेऊ. चम्मच आपण असा उलटाच पकडून फिरवायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित प-, फिरवल्या जाईल. आणि सर्व ते गोळे आपण आता कलरफुल गोळे सगळे घालून घेऊ दुधामध्ये. दोन तीन मिनटं छान त्याला आणखी शिजवून घेऊ. किती सुंदर दिसून राहिले आहेत आणि खायला खूप टेस्टी आहे बरं ही डिश. इलायची पावडर घालून घेतली, त्यामुळे छान टेस्ट येतो. आणि रोज एसेन्स घालत आहे मी तीन ते चार ड्रॉप्स, त्यामुळे छान सुगंध आणि फ्लेवर येतो. नसेल तर नका घालू, तरी पण डिश छान टेस्टी बनते.
या होळीला नक्की बनवून बघा. सर्वच तुम्हाला म्हणतील की कशी बनवली डिश, खरंच खूप छान झाली आणि खूप तारीफ करतील. तर या होळीला बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनली आहे ते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.